सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदाची वटपौर्णिमा शुक्रवार रोजी दिनांक 21 जून 2024ला आलेली आहे आणि पौर्णिमेला सुरुवात होईल 21 जून सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी आणि पौर्णिमा संपणार आहे 22 जूनला सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी. आता वटपौर्णिमेचा वडाच्या पूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे? तर सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होत आहे 21 जूनला शुक्रवार रोजी. तर 7 वाजून 35 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा संपूर्ण दिवस, हा कालावधी संपूर्ण शुभच आहे. आपण या वेळेत, या काळात आपल्याला वडाची पूजा करायची आहे. झालंच तर सकाळी 12च्या आत पूजन करावे आणि नाहीच जमलं तर संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत आपल्याला वडाचे पूजन करायचे आहे. 5 वाजेनंतर कुणीही वडाचे पूजन करायचे नाही. आता 4 दिवस वगैरे असतील तर त्यांनी फक्त लांबून नमस्कार करायचा आहे, आपल्या पतिदेवांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि खास करून तुम्ही जेवढा वेळ दरवर्षी जेवढा वेळ उपवास करत असाल तेवढा वेळ आता उपवास आपल्याला करायचाच आहे. आणि जेव्हा तुम्ही म्हणजे काही स्त्रिया वडाची पूजा करून आल्यानंतर लगेच उपवास सोडतात, तसं जर तुम्ही करत असाल तर वडाला झाडाला, वडाचे झाड असेल तिथं जाऊन नमस्कार, लांबून नमस्कार करून घ्या आणि घरी येऊन तुम्ही उपवास सोडला देवी देवतांना नमस्कार करून तरीही चालेल. आता गरोदर महिलांनी फक्त देवांसमोर उभं राहून प्रार्थना करायची आहे आपल्या पतीच्या, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या होणाऱ्या बाळासाठी, दीर्घायुष्यासाठी, आनंदासाठी, आरोग्यासाठी, ऐश्वर्यासाठी. तो दिवस शुक्रवार आहे. सर्व स्त्रियांनी माता लक्ष्मीचे आभार माना, आपल्या पतिदेवांना दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा आणि अखंड लक्ष्मी वास करू दे माझ्या घरात असं म्हणून आपल्याला नीट प्रार्थना करायची आहे. गरोदर महिलांनी प्रार्थना करायची आहे, फक्त उपवास करायचा नाही आहे. तुम्ही 2 जीवांचे आहात म्हणून उपवास करू नका. तुम्ही खाऊन पिऊन फक्त प्रार्थना करायची आहे, उपवास करू नका. तरी पण तुमचं वड सावित्री पौर्णिमेचं व्रत झालेलं आहे असं समजायचं आहे. आता समजा तुम्ही 6वा महिना चालू आहे तुम्हाला, तर तुम्ही वडाचे पूजन करू शकता. आणि 7वा महिना तुम्हाला स्टार्ट झालेला असेल म्हणजे सुरू झालेला असेल तर तुम्ही वडाच्या झाडाला फेऱ्या मारू नका. मी म्हणेल तुम्ही प्रेग्नेंट असाल तर वडाची पूजा नाही यावर्षी केली तरीही चालेल, कारण तुम्ही 2 जीवांचे आहात आणि तुमच्या पोटात म्हणजे तुमच्या पोटात मुलगा आहे की मुलगी हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून तुम्ही तुमच्या पतिदेवांसाठी वडाला झाडाला फेरे मारणार आहात. मग त्या गर्भात जर तुमच्या मुलगी असेल तर ती आपल्या वडिलांसाठी पण फेरे मारते आहे याचा अर्थ असा होतो. म्हणून तुम्ही गरोदर असाल तर हा नियम अवश्य पाळायचा आहे.
तुम्ही वडाला फेरे मारू नका, तुम्ही वडाला फक्त लांबून नमस्कार करायचा आहे. हा नियम अवश्य पाळा, कारण गर्भात कोण आहे म्हणजे मुलगा आहे की मुलगी आपल्याला माहीत नसतं, म्हणून वडाला फेरे फक्त पतिव्रता स्त्रीच मारत असते. तुमच्या गर्भात मुलगी असेल तर ती सुद्धा तुमच्याबरोबर तिच्या वडिलांसाठी फेरे मारत आहे असा याचा अर्थ होतो. म्हणून तुम्ही वडाला फेरे मारू नका, त्या दिवशी वडाचे लांबूनच तुम्ही नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर कुणाकडनं ओटी भरून घ्यायची नाहीये. तुम्हाला आता पहिला महिना असू दे, दुसरा महिना असू दे, कुणी आलं आणि म्हणजे वडाच्या झाडाजवळ तुम्ही गेलात वगैरे प्रार्थना वगैरे करायला, तर तिथं जाऊन वडाला फेरा तर मारायचा नाहीये, तुम्हाला नमस्कार लांबूनच करायचा आहे. कुणाची ओटी तुमच्या ओटीत घेऊ नका, लांबूनच नमस्कार करा. फक्त हातात जर आंबा दिला त्यांनी तर तुम्ही घ्या, फक्त पदरात ओटीत घेऊ नका, कारण देवाने आधीच तुमची ओटी भरलेली आहे. हा नियम गर्भवती महिलांनी अवश्य पाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अशी काही गोष्टी करायच्या आहे ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मी वास करेल. शुक्रवार आलेला आहे, महिलांनो या गोष्टी करायला विसरू नका. दीर्घायुष्य मिळावे आपल्याला, हाच जन्मोजन्मी पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेचे व्रत उपवास आपण करत असतो. या तिथीला सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते, मिळवले होते. ती संपूर्ण घटना याच तिथीला वडाच्या झाडाखाली घडली होती. म्हणून ज्येष्ठ पौर्णिमेस प्रत्येक विवाहित स्त्री वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करते, पूजा करते. दिवस रात्र ती आपल्या पतिदेवासाठी खूप खूप म्हणजे मनापासून ती उपवास करत असते. काही स्त्रियांना उपवास जमतो, काही स्त्रिया अगदी निरंकाळ उपवास करतात, तर काही स्त्रिया वडाचे पूजन करून आल्यानंतर उपवास सोडत असतात. ज्याची त्याची परंपरेनुसारच आपल्याला उपवास तापास करायचा आहे. या दिवशी स्त्रियांनी आपल्या घरात ही 11 कामं करायची आहे, अवश्य करायची आहे. कुलदेवी बरोबर माता लक्ष्मी घरात कायम प्रसन्न राहील. तर काय करायचं, वटसावित्री पौर्णिमेला सकाळी जरा लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर संपूर्ण घरात म्हणजे आंघोळीनंतर हा उपाय केला तरीही चालेल. आंघोळीच्या पाण्यात थोडी तुम्हाला हळद टाकून मग आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर, दारात, अंगणात सडा टाकून घ्यायचा आहे. उंबरठा पुसून उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर दारात थोडीशी छोटी का होईना रांगोळी काढायची आहे. मला मान्य आहे या दिवशी उपवास असतो, घरात भरपूर कामं असतात, पण तरी पण आपल्याला ह्या गोष्टी आठवणीने करायच्या आहे. पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. अमावस्या पौर्णिमेला जर आपण असे उपाय केले, माता लक्ष्मी अखंड आपल्या घरात वास करते. म्हणून जरासं लवकर उठा आणि ह्या गोष्टी आठवणीने करायच्या आहे. उंबरठ्यावर छान असं हळदीचं लेपन करा, अंगणात छानशी छोटीशी रांगोळी काढा आणि उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून नमस्कार करा. माता लक्ष्मीला अतिशय आवडता प्रिय आहे दिवस हा शुक्रवार. रांगोळीत सुद्धा थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे. पूजा करा छान उंबरठ्याची, मुख्य दाराची. फरशी पुसताना आता पाण्यात थोडीशी हळद, जाडं मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने छान अशी फरशी पुसून काढायची आहे. देवघरातील देवांची विधिवत पूजा करा. देवघरात या दिवशी मंगल कलशाची स्थापना अवश्य करा. मंगल कलश म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड आहे. पंचतत्वांनी बनलेला हा मंगल कलश आणि आपला मानवी देहसुद्धा पंचतत्वांनीच बनलेला आहे. म्हणून या शुभ दिवशी आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आंब्याची डहाळी ठेवून मंगल कलशाची स्थापना करा. तुम्हाला जर आंब्याची पानं मिळाली तर या दिवशी आठवणीने आंब्याच्या पानांचं तोरण, नाही फुलं मिळाले, एक दोन झेंडूची वगैरे दुसरी फुलं मिळाली त्यात टाका आणि नसलेच तर नुसत्या आंब्याच्या पानांचं जरी तोरण लावलं तुम्ही, त्यावर हळदी कुंकवाची बोटं लावा त्या 11 पानांना किंवा 21 पानांना आणि त्या 21 किंवा 11 पानांचं आपल्या घराच्या मुख्य दाराला आपल्याला तोरण बांधायचं आहे. या दिवशी आठवणीने या गोष्टी करायच्या आहे. वडाचे पूजन करण्याआधी या गोष्टी अवश्य करा. थोडीशी मदत पतिदेवांची घेतली तर काही हरकत नाही, अवश्य या गोष्टी करा. म्हणून या शुभ दिवशी आपल्या घरात मंगल कलशाची पण स्थापना करायची आहे. आंब्याचे 5 पानं ठेवा किंवा खायचे खाऊ पाने ठेवली तुम्ही मंगल कलशावर 5 पानं तरीही चालेल. कुलदेवीची माता लक्ष्मीची पूजा करून फुले किंवा वेणी अर्पण करायची आहे. वडाची पूजा करण्याआधी देवाऱ्यातील देवांची कुलदेवीची पूजा अवश्य करा. देवीची ओटी भरायची आहे. आता ओटी फक्त तुम्ही गहू आणि आंब्याने भरली तरीही चालेल, पण आधी देवी आईची ओटी भरायची आहे. या दिवशी देवीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर टाक असतील त्यावर कुंकुमार्चन अवश्य करा, आरती करा. नंतर देवीला खिरीचा किंवा गोड दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करा. देवघरात तुळशीजवळ वडाच्या पानावर थोडेसे मुठभर गहू, एक एक आंबा ठेवून ओटी भरा. तुळशी जवळ दोन्ही वेळी तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरात या दिवशी अखंड दिवा लावून ठेवा, दिवा विझू देऊ नका, एवढी काळजी नक्की घ्या. त्या दिव्यात आता पौर्णिमा आलेली आहे, आपण जो देवघरात दिवा लावणार आहोत त्या दिव्यात आपल्याला 2 लवंग टाकून ठेवायचे आहे. अवश्य करा हा उपाय. माता लक्ष्मी खूप खुश होईल, प्रसन्न होईल तुमच्यावर. नंतर छानसा असा स्वतःचा साज शृंगार करा. हातात काचेच्या हिरव्या बांगड्या घाला, हिरव्या नसतील लाल घाला. तुमच्याकडं जी नवीन साडी असू दे किंवा जुनी असू दे, पण तुम्हाला लाल, हिरव्या, पिवळ्या अशा साड्या घालायच्या आहे. या दिवशी काळपट रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या, राखाडी रंगाच्या साड्या घालणं टाळायचं आहे. मोरपिशी रंगाची साडी असेल तर अतिशय छान. हा छान कलरची अशी साडी घालून वडाच्या झाडाखाली जाऊन वडाचे विधिवत पूजन करायचे आहे. तेथील बायकांची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर त्यातील 5 बायका असतील त्यांची ओटी अवश्य भरा. म्हणजे त्या बायकांना ओटीत तुम्हाला काय द्यायचं आहे, तर एक अवश्य ही गोष्ट आपल्याला त्या ओटीमध्ये, म्हणजे तुम्ही गहू, मूठभर गहू, एक आंबा आणि तुम्ही काय ते फणस वगैरे आणलेलं असेल, तुम्ही ओटीत जे देत असाल वडाच्या पानावर किंवा असंच, पण त्या ओटीमध्ये आपल्याला एक वस्तू द्यायची आहे, तर ती म्हणजे सुतामध्ये पांढरा सूत असतो जो आपण वडाला गुंडाळणार आहे पतीच्या दीर्घायुष्यासाठी. तर त्या सुतामध्ये बांधलेले 5-5 काळे मणी आधीच तयारी करून ठेवा. ही 5 बायकांसाठी 5 सुतामध्ये 5-5 काळे मणी, तुम्हाला बाजारात काळे मणी मिळूनच जातील कुठं पण. आपल्याला आपल्या मंगळसूत्रात जे काळे मणी असतात ते बाजारात तुम्हाला मिळून जातील. तर आधीच तयारी करून ठेवा. सुतामध्ये बांधलेले 5-5 काळे मणी आपल्याला त्या 5 बायकांच्या ओटीत द्यायचे आहे. असे केल्यास तुमच्या पतिदेवांना कधीच कुणाची वाईट दृष्ट लागणार नाही. हा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, अवश्य 5-5 काळे मणी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुखसंपत्तीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला 5-5 काळे मणी बायकांच्या ओटी भरण्यात द्यायचे आहे. वटसावित्रीला असे कच्च्या सुतामध्ये बांधून काळे मणी देणे अतिशय शुभ ठरते. त्याचबरोबर ओटीत आंबा, फणस अवश्य द्यावे. ओटी दिल्यानंतर त्या स्त्रियांचे पाय पडून घरी यायचे आहे. देवघरात गोडधोड नैवेद्य दाखवून पुरणाचा नैवेद्य असला तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही जो आंबा, पुरी वगैरे जो नैवेद्य बनवलेला असेल तो देवांना नैवेद्य दाखवा. त्यानंतर स्वतःच्या पतिदेवांचे औक्षण करून पाय पडायचे आहे. जोडीने जेवण करा, उपवास सोडून घ्या. संध्याकाळी घरात कापूर जाळायचा आहे. त्याचबरोबर सुगंधित धूप, गुलाबाचा धूप असेल, शुक्रवार आलेला आहे, सुगंधित धूप जाळायचा आहे. आता कापूर जाळताना आपल्याला एक गोष्ट कापरावर जाळायची आहे. तुम्ही लवंग वगैरे नाही जाळली तरीही चालेल. आपल्या घरातून नकारात्मकता दूर करायची आहे आणि माता लक्ष्मीला, श्री हरी विष्णूंना आपल्या घरात अखंड वास करण्यासाठी आकर्षित करायचा असेल तुम्हाला, तर या दिवशी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी 21 जून शुक्रवार रोजी संध्याकाळी कापरावर थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे.
पिवळी मोहरी कापरावर जाळा, संपूर्ण घरात कापूर फिरवून मुख्य दरवाजाजवळ ठेवायचा आहे. तिन्ही सांजेला मुख्य दाराशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवे लावा. संध्याकाळी जर तुमच्याकडे एखादी विवाहित स्त्री आली, तिला हळदी कुंकू लावून एखादे फळ देऊन चहा पाणी द्या. चहा पाणी नाही दिला पण एखादं फळ देऊन तरी तिची पाठवणी करायची आहे. तसेच तिला पाठवू नका. संध्याकाळी आपल्या घरी आलेली सवाशीण म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचा अवतार असतो. तिला कधीच तसे पाठवू नका, खाली हात पाठवू नका. संध्याकाळी आपले दार कधीच बंद करून ठेवू नका. हीच खरी ती वेळ असते जेव्हा आपल्या घरात माता लक्ष्मी सोन्याच्या पावलांनी प्रवेश करत असते. आणि जर यावेळी तुमचा मुख्य दरवाजा बंद असेल, माता लक्ष्मी परत पावली निघून जाते. म्हणून कायम तिन्ही सांजेला संध्याकाळी माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी आपले मुख्य दार दिवे लावून, सुगंधित धूप लावून सुशोभित करून ठेवायचं आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात आनंदाने प्रवेश करेल, कायम वास्तव्य करेल. तर कुठल्याही सवाशीण स्त्रीचे मन या दिवशी दुखवू नका. आनंदात राहा. आनंदाने वटसावित्री पौर्णिमा साजरी करायची आहे आपल्याला. तर या 11 गोष्टी आपल्याला करायच्या आहे. गाय दिसली तर तुम्हाला मूठभर गहू आणि थोडासा गूळ गाईला खाऊ घालायचा आहे. आता गूळ वगैरे नसेल तुमच्याकडे, एखादी ताजी चपाती असेल तर तिला अवश्य खाऊ घाला. बघा, गायीमध्ये प्रत्यक्ष सर्व देवी देवता वास करता. या दिवशी तिच्यासारखी सवाशीण स्त्री नाही. गाईला अवश्य एखादी चपाती नाही तर मूठभर गहू खाऊ घालायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला वटसावित्री पौर्णिमा साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.